एस टी महामंडळ परिवहन विभागात अपंग कर्मचाऱ्याला त्रास, न्याय न मिळाल्यास संपूर्ण परिवारासह आत्मदहनाचा इशारा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ धुळे विभागीय कार्यालय या ठिकाणी एका अपंग कर्मचाऱ्यासोबत त्रासदायक प्रकार पाहायला मिळाला आहे. एका अनुसूचित जातीतील अपंग कर्मचाऱ्याला बदलीबाबत व कामकाजाबाबत त्रास झाल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला आहे. या ठिकाणी न्याय न मिळाल्यास संपूर्ण परिवारासह आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
नमस्कार, मी अमृत रमेश जाधव. मी अ, विभागीय कार्यालय एस टी महामंडळ धुळे येथे कार्यरत आहे. मी एक दिव्यांग कर्मचारी असून अनुसूचित जातीतील कर्मचारी आहे. मला प्रशासनाकडून अत्यंत मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. आमचे जे अ, विजय गीते साहेब आहेत, विभाग नियंत्रक, यांना मी मागच्या तीन महिन्यापासून भेटत आहे की स साहेब, मी एक दिव्यांग कर्मचारी आहे. मला ज्या वारंवार उठबस होत नाही. अ, आस्थापना शाखेमध्ये माझ्याकडे चार चारशे सर्व्हिस बुकचं कामकाज आहे. वारंवार उठबस करावी लागते. तरी मी वर्षभर केलं कसं तरी, पण आता मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही वारंवार उठबस करू नका. तुम्ही जर केली तर तुमचं कंबर आयुष्यभर कामातून जाईल आणि तुम्हाला उभं राहता येणार नाही. कारण एक की मला पोलिओ आहे. म्हणून मी साहेबांना विनंती केली, सप्टेंबर ऑक्टोबरच विनंती करतो की साहेब, माझी बदली करून द्या. परंतु साहेब म्हणतात बघू बघू बघू, परंतु त्यांनी आजपर्यंत केलेली नाही. शेवटी त्यांनी प्रवीण पाटील, जे आमचे विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी आहेत, यांच्याकडे पाठवलं व त्यांनी आमच्यासोबत अरेरावी केली की तुम्हाला आम्ही ऑर्डर देऊ, पण ती ऑर्डर आम्ही तुम्हाला दाखवणार नाही, तुम्ही त्याच्यावर सही करावी लागेल. मग ती ऑर्डर न बघता सही कशी करावी? त्यांनी काहीही लिहून घेतलं असेल. म्हणजेच एका दिव्यांग जात दिव्यांग कर्मचाऱ्याला, अनुसूचित जातीच्या कर्मचाऱ्याला यांनी फसवण्याचा मार्ग अ, अवलंबलेला दिस दिसतो. आणि याचं एकच कारण आहे की अनेक कर्मचाऱ्यांच्या सहा सहा महिन्यात बदल्या झालेल्या आहेत, परंतु मला एक दीड वर्ष होऊन देखील माझी बदली झालेली नाही. म्हणजे याचाच अर्थ सहा सहा महिन्यात बदल्या करणं कायदेशीर नियम नाही. याचा मागे एकच कारण आहे, एक तर कायदेशीर बदली होते किंवा एक अर्थशास्त्राची बदली होते. अर्थशास्त्राचा नियम असा आहे, एक मागणी आणि पुरवठा. जेव्हा तुम्ही बदलीची मागणी करणार तेव्हा त्या मागणीच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी पुरवठा करावा लागेल, म्हणजे आर्थिक मदत त्यांना द्यावी लागेल, तेव्हाच ते बदल्या करतील. अशा प्रकारे हा दुसरा नियम इथे लागू होतो. म्हणून हा तिथं भोंगळ कारभार व भ्रष्टाचार चालू आहे व हा भ्रष्टाचार त्वरित संपवण्यात यावा व एका दिव्यांग व अनुसूचित जातीच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा अशी विनंती. अन्यथा मला जर न्याय मिळाला नाही तर मी माझ्या वृद्ध आई, जिला बीपीचा त्रास आहे, ती ज- जास्त अ, तिला तब्येत बरी नाही. माझे वडील आहेत, अपंग आहेत ऐंशी टक्के, ते सुद्धा जास्त त्यांचं होत नाही, त्यांचा खूप खर्च आहे माझ्यावर आणि मी जर नसतो तर त्यांना कोण सांभाळेल? म्हणून मी माझ्या आईवडिलांसोबत सामूहिक आत्महत्या करेल. आणि याला सर्वस्वी विजय गीते साहेब, विभाग नियंत्रक धुळे आणि प्रवीण पाटील साहेब, विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी रापो धुळे हे जबाबदार राहतील. तसेच महाराष्ट्र शासन व एस टी महामंडळ जबाबदार राहील अशी मी सगळ्यांना विनंती करतो. याची दखल.